कसं वाटतं
विमानात उडतंय आकाशान ग. आणि आमचा टरबूज किती मेहनत करतात विस्कॉटचे आमचे अमन प्रक्षेप प्रॅक्टिस.
यो दादा ह्याला ओळखत अशी.
नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे 5 वाजले आहेत आणि आम्ही रेडीसुद्धा झाले आहेत. आणि आज आमची उद्याला आमची शूट आहे आणि आज आमचा स्टे आहे वाशीमध्ये. तर आम्ही आता वाशीमध्ये जाणार आहोत. आता आम्ही निघणार आहेत. तर आम्ही निघल्यावर तुम्हाला आमचा शूटचा Vlog हा बघायचा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तर आम्ही आता जातो वाशीमध्ये, स्टे आहे आज आमचा. तर तुम्ही हा व्हिडिओ, हा Vlog नक्की पहा.
हा बघा आमचा मुरब्याचा बस स्टॉप. आता आम्ही इथून चालले बोईसर स्टेशनला. हे बघा आता किती गर्दी आहे बोईसरमध्ये. मला जायचं आहे तरी आताच एवढी गर्दी आहे तर मग नंतर किती गर्दी होईल बघा. आताच अजून 5 मिनिट आहेत यायला. फायनली आमची ट्रेन आली. आम्हाला बसायला भेटेल का काय माहीत नाही, बघूया आता भेटते का नाही.
पाहू शकता आता की या ट्रेनमध्ये किती गर्दी आहे. हा दोघांना बसायला भेटलाय. हा हिमालय, हा जैनेश. हे बघा तुम्ही पाहू शकता.
बोईसरवरनं आम्ही आताच दादरमध्ये आलेले आहेत. आता दादरमध्ये आमचा जैनेश तिकडे तिकीट काढत आहे. आणि आता आम्ही दादरवरनं आता कुठे जाणार आहेत? वाशीला.
वाशीला.
वाशीला जाणार आहेत. आता वाशीमध्ये आमचा स्टे आहे. वाशीमध्ये आमचं आता बघायला लागेल. भूक पण खूप लागले आम्हाला आणि आम्ही अजून काय खाल्लेलं सुद्धा नाही मिळत. आमच्या प्रक्षेप भाऊला पण भूक लागले पूर्ण. आमचा डिस्कशन चालू आहे. आता आम्ही बसले आहेत दादर दरबारमध्ये. दादर दरबार तिकडे आहे. हा कोणतं हॉटेल आहे, नाव काय अमन या हॉटेलचं?
मला काय माहिती.
<laughs> दादर स्टेशनवरनं आता आम्ही आलेले आहेत. भूक लागलेली होती आम्हाला खूप. स्पेशली आमच्या प्रक्षेपला खूप भूक लागली होती. हे बघू शकता त्याला, त्याला पण, अमनला पण.
बिचाराचा मला तर भूक लागले भरपूर.
त्याचा उपास आहे प्रक्षेप दादाचा आमच्या.
आज,
त्याची संकष्ट आहे ना आज,
सोमवार आणि संकष्टी सुद्धा आहे ह्या दिवसाला.
संकष्टी आहे म्हणून. आणि तो खाणार नाही 9:30 वाजेपर्यंत काय.
<laughs> पोटात कावले आहेत.
बिचारा.
हे बिसलेरी मागू, बिसलेरी.
आमचा बॉस
जैनेश मेहीर.
आमचा स्पॉन्सर सुद्धा हाच असतो जैनेश. कुठे खायला वगैरे गेले तर खर्च वगैरे पूर्ण 20 कॉडचा असतो. <laughs> पूर्ण खर्च आमचा 20 कॉडचा असतो. आणि बाहेर ट्रॅव्हलिंगचा खर्च आमचा फक्त हा अमन करत असतो.
अमन पण खपलेला आहे सध्या. चणे खायला पैसे नाही मिळत. कोणी देत असतील तर पे करा मला.
आमचा हा हॉटेल आहे. कोणतं हॉटेल आहे?
अच्छा, हॉटेल विशाल.
हे मला नको चालला मी.
दादर स्टेशनवरनं आता आम्ही आलेले आहेत खाण्यासाठी आणि आमच्या अमनला खूप
खूप भूक लागली, काय बोलूच नाही
आणि आमचा इडली सांबार सुद्धा आलेला आहे इकडे, व्हेज. आणि आमचा
प्रक्षेप दादा बिचारा उपवास आहे त्याचा.
प्रक्षेपला बिसलरी पाहिजेत. आणि आमचा जैनेश मास्टरला आता इडली सांबार खाण्याचा मन झालाय. जैनेश मास्टरचा आमचे अमनच्या
आम्हाला तर खूप चव आले, भूक तर भरपूर लागली म्हणून पाणी तर येणारच तोंडाला.
तोंडात पाणी आलाय, खूप पाणी आलाय. आणि आमचा प्रक्षेप भाऊ काय खाणार नाही, कारण की त्याच्या संकष्ट आहे आज सोमवार. हे आहे खाना इडली सांबार. और अमन ये क्या है बेटा?
हे व्हेज पुलावर आहे ते.
वेज पुलावर अमन के लिए, स्पेशली अमन के लिए.
आम्हाला सध्या भूक लागले.
तर आता हॅलो गाईज, आता आम्ही थोडा आम्हाला भूक लागले, तर आता आम्ही थोडा पेटपूजा करतो आणि नंतर आम्ही निघतील तेव्हा आम्ही येतो तुमच्याकडे. हा हा
हा,
आमच्या अमनला खूप भूक लागली. बघा कसं इडली सांबार त्याने पूर्ण एकट्याने पूर्ण एक एक इडली खाल्लेली आहे.
खायचं डोर आहे, खायचं डोर बाटली मधल्या ना खप्पत.
खायचा डोर आहे अमन. आणि आमचा हा इकडे जैनी सुद्धा खूप खात आहे. आल्यापासून सांगतो भूक लागले, भूक लागले, मला भूक लागले. हा बघा, हा बघा, हा बघा, चोर चोर चोर, अमन चोर. बिचारा प्रक्षेप आमचा काय खाऊ नाही शकणार. आमची पेटपूजा झालेली आहे आता, अमनची पेटपूजा बाकी आहे, कारण की बिझी खूप असतो, कारण की त्याला कॉल त्याचे बिझनेसचे वगैरे, त्याचे बिझनेसचे त्याचे कॉल चालूच असतात.
काय आता बघितले हा बघितले कोणती गाडी आहे ती. हा
बिझनेसमध्ये आहे तो, मार्केटिंग वगैरे सर्व त्याचे कॉल ऑनलाईन सर्व काम असतात.
हा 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 आता बघितले 10 9 10 कोणत्या तरी गाड्या बघित.
आता त्याचे <laughs> खायला पण त्याला टाईम नसतो, पण कसं तरी एक हाताने मोबाईल कॉल करून तो आमचं जेवणसुद्धा संपत आहे.
हा
आणि आमचा इकडे जैनिश दादासुद्धा संपत आहे एक एक जेवण.
हा तर वाशीला जावे.
काय हळूहळू खातो लहान मुलासारखा.
हा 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 बाबा हा
प्रक्षेपचा काय बोलू, प्रक्षेप बोलू नाही शकत काय.
हा
प्रक्षेप बाईला भूक लागले पण काय करणार बिचारा.
नाही तर
आणि आमचा सर्व पेट पूजा इकडे झालेले आहे. आणि आता आम्ही जातील आता दादरवरनं.
हा भरपूर खात आहे अजून.
आता आम्ही दादरवरनं कुठे जातील? वाशीला जातील. तर तुम्ही असंच
कुर्लावरून वाशी.
कुर्लावरून वाशी, कुर्ला. हो, दुसरं काय नाही पाहिजे, झालं आमचं का जेवण. आमचा अमन भाऊ उशिराच खातो, कारण त्याला बिझनेसचे कॉल वगैरे त्याचे चालूच असतात.
हे बघ भरपूर अजून खात आहे.
<laughs> आता
इथे चणे खायला पैसे नसतात आणि बिझनेस कुठे करू.
<laughs> तुम्ही आमचा हा व्हिडिओ ब्लॉग, शूटिंगचा ब्लॉग आहे. आम्ही उद्यासुद्धा तुम्हाला रात्रीसुद्धा आमची खूप मजा बघायला भेटेल. तर हा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा, स्किप करू नका. हा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघतील तर तुम्हाला आमची मजा वगैरे पूर्ण बघायला भेटेल. तर प्लीज हा आमचा ब्लॉग पूर्ण बघा आणि आम्ही येतो नंतर. दादर स्टेशन म्हटलं म्हणजे गर्दी तर खूप असते, बापरे बाप राव, मरणाची गर्दी असते इकडे दादरमध्ये. तुम्ही बघू शकतात आमचे फ्रेंड्ससुद्धा कसे चालत आहेत इकडे.
आणि आता तुम्हाला दादरमध्ये इकडे बघायला भेटेल की किती गर्दी असते. आणि ही गर्दी, बापरे बाप, किती भयंकर गर्दी आहे. ही गर्दी पाहून आमच्या प्रक्षेप भाऊला मी विचारतो की सर्व माणसं कुठे जातात? हे प्रक्षेप भाऊ, ही माणसं कुठे जातात?
काय माहित कुठे जातात ती लोक. आम्ही चालले वाशीला.
<laughs> अमनबाईला ट्रेन सुद्धा आमची आठवत नाही कितीची आहे. टायमिंग काय आहे ट्रेनचा? अमनबाई टायमिंग सुद्धा आम्ही बघत आहेत. हा अमनला आम्ही ट्रेनचा टायमिंग दिला होता आणि अमन बघा कसं टायमिंग शोधतोय.
चला स्लोच पण
प्रक्षेप, कसं वाटतंय तुला या लिफ्टमधून जायला?
एकदम मस्त.
हा <laughs>
काय कसं वाटतं पालना यो
खूप छान.
पालना पालना.
आता बघूया, बापरे बाप किती गर्दी आहे स्टेशनवर. बापरे बाप, मरणाची गर्दी आहे.
नक्की ती माणसंच आहेत का?
हा
नक्की ती माणसंच आहेत का? काय माहित. ही बघा आमची ट्रेन आली आहे. हिला पण खूप गर्दी आहे. रात्रीचे 9 वाजले तरी पण किती माणसं आहेत बघा इथे.
आता आम्ही दादरवरनं वाशीमध्ये फायनली आम्ही पोचलेले आहेत आणि आता आम्ही वाशीच्या स्टेशनवर आहेत आणि आता वाशीमधून आम्ही आता एक्झिट होतोय आणि आमचा वाशीमध्ये आज स्टे आहे आणि आता आम्हाला इकडे आमचे सर घ्यायला येतात. तर आता आम्ही
गावामध्ये, वाशी गावामध्ये,
वाशी गावामधून जातील आणि आमचे अमनला झोप आलेले आहे, भूक लागलेली आहे.
झोप नाही, भूक लागली सध्या परत.
तर आपण भेटूया लवकरच. रात्रीचा स्टे आणि एन्जॉय बघूया. तुम्ही आमच्यासोबत जोडत, तुम्ही आमच्यासोबत असंच शेवटपर्यंत आमचा ब्लॉग बघत राहा आणि आमच्या प्रक्षेपला पण बघत राहा.
आता आम्ही चालले वाशी गावात ऑटोमधून. हे बघा, हा बघा, दिसेल का हे? टॉर्च पाड रे.
दिसेल का? वेस्ट इंडिज झाले.
चालले आम्ही वाशी गावामध्ये ऑटो करून. आणि हा बघा पुढे बसलाय आमचा कोरिओग्राफर, मेन कोरिओग्राफर
कार्यक्रम आहे. काय वाशी
अमन, जो की बड़ा बड़ा डांसर है, जो रियलिटी शो करके आया था.
धमाका नाही मी नाही. तुम्ही कुठून आले?
देखो देखो देखो, जूम करके देखो. Fountain fountain. ए रुको रुको जरा. हा हे बघा, यांनी रिक्षावाल्याला पण मित्र बनवला लगेच हिमालयने.
त्याला पण बोलूनच फसवायला लागलाय.
आणि आम्ही आता आमच्या प्लेसवर पोचलेले आहेत. आमचे मेंबरसुद्धा इकडे थकलेले आहेत. हे बघा आमचे मेंबर आणि आमचा एक मेंबर डान्स करत आहे, कारण की आमचा स्टे हा डान्स क्लासमध्ये आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता की डान्स क्लास.
खूपच छान व्ह्यू आहे डान्स क्लासचा. मिरर. अजून आपला उद्याचा दिवससुद्धा बाकी आहे, तर तुम्ही असंच आमच्यासोबत जोडत राहा, आमचे व्हिडिओ बघत राहा. बाकीचे सुद्धा आमचे Vlog आहेत, ते सुद्धा तुम्ही पूर्ण वॉच करा, तुम्हाला खूप मजा येईल. आणि आमची व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचा Vlog बघत असतील तर आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. आणि आमच्या अमनच्या ढगलीला पावला. हॅलो गाईज, जेवण आमचं आज उशिरा झालं कारण आम्हाला टाईम नाही भेटला. आता रात्रीचे 12:30 वाजल्यात आणि उद्याला सकाळी शूट आहे, म्हणून आमचे मेंबर प्रॅक्टिस करत आहे तिकडे, कारण आम्हाला सकाळी 5 वाजता उठायचं आहे. म्हणून रात्री हे लोक किती मेहनत करतात. वी स्क्वॉडचे आमचे अमन, प्रक्षेप प्रॅक्टिस करत आहे डान्स क्लासमध्ये, कारण आमची उद्याला शूट आहे सकाळ सकाळ, तर आम्हाला उद्या 5 वाजता उठायचं आहे. तर आमचे मेंबर आता झोपतील. आणि हाय कर अमन.
हाय.
उद्या किती वाजता जायचं आहे आपल्याला?
5 वाजता.
किती वाजता जायचं आहे?
सकाळी 4 वाजता उठायचं आहे आपल्याला.
सकाळी 4 वाजता.
4 वाजता 4 वाजता उठायचं आहे.
प्रक्षेप भाई?
4 वाजता उठून 5 वाजता घरी यायचंय.
4 वाजता उठून 5 वाजता इकडून निघायचं आहे.
5 वाजता इकडून निघायचं आहे. तर मग आम्ही काय विमान
एरोप्लेन दाखव त्याला, एरोप्लेन.
उडतंय आकाशान ग, मस्त विमान, विमान ग उडतंय आकाशान ग, मस्त आकाशात आई माझी मान ग. Hello guys, bye, good night.
चला आता झोपतात.
आता आम्ही झोपतात, सकाळी भेटूया. सकाळी आम्ही 5 वाजता उठतील तेव्हा आता आमचे फेस पण बघू शकतात कसे झाले आहेत, कारण की डोळ्यामध्ये खूप झोप आहे. फेस पण माझा बघू शकतात, ह्याचे पण बघू शकतात. हा बघा मेहनत करतो हा डान्समध्ये खूप. आणि आमचा टरबूज, <laughs> आमचा
टरबूज आणि हा पोपला.
बटाटा.
बटाटा.
चला आता आम्ही चाललो झोपायला, bye.
चला guys, good night, good night. सकाळी भेटूया आपण लवकरच. Bye, good night. Hello, good morning guys. सकाळ आमची इकडे झालेले आहे आणि आता आम्ही रेडीसुद्धा झालेले आहेत. आमची आता मेंबर आमचे एकदम रेडी आहेत इकडे, सर्व आंघोळ वगैरे करून रेडी आहेत. अमनसुद्धा, आमचा एक मेंबर अजूनपर्यंत आंघोळीला गेला आहे. आता आम्ही लवकरच इकडून निघणार. तर आमच्यासाठी आता बस आहे इकडून जाण्यासाठी एकविरेला. आणि आमचा एक मेंबर जो आंघोळीला गेला होता तो आलेला आहे आता, कारण की तो एकदम मुलींसारखा खूप खूप एकदम क्या करत असतो रे, क्या करत असतो सॅड.
बस.
आता आम्ही ह्या बसमधून जाणार आहेत रांजण देवी. तर आता आमचे मेंबर इकडे सर्व येणार आहेत, आम्हाला पण नाही माहिती. तर आम्हाला ह्या बसमध्ये आता बसून एकविरेला जायचं आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ आमचा नक्की बघा, कारण की तुम्हाला खूप मजा येणार आहे. आता बसमध्ये आमची एन्जॉयमेंट तुम्ही पाहू शकतात. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि आमचे मेंबरसुद्धा इकडे रेडी आहेत, ते तुम्ही बघू शकता.
फायनली आम्ही आमच्या प्लेसवर पोचले. हा बघा किती मस्त बंगला आहे आम्हाला राहायला.
हे बघा किती मस्त रेडी होत आहेत आणि आता आमची माणसं पण रेडी होत आहेत. थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा दोघे कसं मुलीसारखे रेडी होत आहे आणि हा बघा कोकणीस.
हे बघा आपले सर्वांचे लाडके गायक मित्र योगेश आग्रावकर सर. डिस्कशन चालू आहे आमचं, टेक कुठे लावायचं आहे ते.
आता आम्ही रेडी झालेले आहेत. आमचा मेकअप वगैरे सर्व रेडी झालेले आहेत आणि आमच्या मुलांना फक्त 5 मिनिट लागतो रेडी व्हायला आणि मुलींना तर खूप वेळ लागतो, म्हणून आमची शूटिंगला खूप टाईम झालेला आहे.
2 तास झाले त्यांना रेडी व्हायला, 2 तास विचार करा.
रेडी व्हायला पूर्ण 2 तास झाले आणि आता वाजलेले आहे किती, 11 वाजलेले आहेत आणि पहिला टेक हा 11 वाजता लागणार आहे.
बघा बघा
काय इकडे बोरिंग होतं आहे मला, ऊन पण फार आहे एकदम. आणि आता आम्ही वरती चालले आहेत सर्व रेडी होऊन एकविराच्या वरती. आणि हे आमचे शूट मेंबर, हा आमचा अमन आणि आमचा जैनेश रेडी आहे आणि आमचा प्रक्षेप.
पायथ्याशी पहिले तिकडे पायथ्याशी जातो. अमन हा आमचा मेन डान्सर आहे
ऊन खूप
सर्व भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे.
अमन.
काय भाई, खूप ऊन आहे इथे. बापरे बाप.
बघा आता आम्ही चालले, पहिला टेक लागेल आता पायथ्याशी आमचा तिकडे. आता बघूया आमचा हे कधी रे लागेल टेक पहिला.
आता लागेल 5 मिनिटात पोहोचू आपण पायथ्यापाशी.
पहिला टेक 11 वाजता ना.
11चा बोलले सर.
अच्छा ओके. हे बघा आता आम्ही पायथ्याशी पोचले सर्व. आता इथेच आमची शूट होणार आहे आता. हे बघा सर्व मस्त सजलेत, अमन, प्रक्षक आणि हा बघा हिमालय आमचा मेन डान्सर हिमालय. आता चालले आम्ही पाया पडायला मंदिरात आता पायथ्याशी तिकडे. हे बघा पहिला टेक आमच्या मुलांचा झाला आणि आता दुसरा टेक हा मुलींचा देत आहेत. हे बघा किती भारी डान्स करतात ना. तुम्हाला पण असेच भारी डान्स करायचे असेल ना तर आमच्या अमनकडे क्लास लावा. नाकवा अमन, नाकवा प्रक्षेप, नाकवा हिमालय, नाकवा आणि जयदेश नाकवा. हे बघा कसे खायला बसल्यात, नाश्ता करायला बसल्यात.
1 वाजता आमचा नाश्ता झालेला आहे इकडे आणि आमची माणसं बघा कशी तोंड करून कशी उभी आहे तिकडे. <laughs> अमन, भूक लागली का?
काय बोलू भाई, भूक लागलेली, आता नाश्ता केला जस्ट.
आमची पायथ्याशी शूट आता झालेली आहे आणि आमची माणसंसुद्धा इकडे थकलेले आहेत खूप. आणि आता आम्ही चढायला लागले तिकडे वरती. आता आमची लास्ट शूट बाकी आहे वरती एकविराच्या पायथ्याशी. तुम्ही बघू शकता तिकडे आम्ही कसं थकले आहेत आमचे मेंबर. हो.
हे बघा कसे बसल्यात, थकल्यात तर सर्वजण. मला खूप थकलाय प्रक्षेप. कॅमेरामॅन, न्यू कॅमेरामॅन आमचा प्रक्षेप तरे. आता कोणाची शूट करायची असेल तर ह्याला DM करा पटापट, लवकरात लवकर. सर्व अँगल माहिती आहेत त्याला. प्रक्षेप तरी आमचा ना रे.
आणि आता आम्ही पोचलेले आहेत एकविराईच्या मंदिरावर. इकडे वरती आम्ही चढलेले आहेत आता. आता आमची इकडे लास्ट शूट बाकी आहे, त्याच्यानंतर आमचा पॅकअप होईल. तर तुम्ही ही मजा नक्की आमची व्हिडिओ पूर्ण पहा. तर आता तुम्हाला इकडचा व्ह्यू समजेल की काय आहे आमच्या शूटिंगचा. सर्व आता थकले आहेत, भूक पण खूप लागली, आम्ही जेवले पण नाही. तर आमचे मेंबरसुद्धा यांचे तोंड बघा कसे झाले. आणि हा आमचा मेंबर आणि ही आमची
हाय गाईज, दादाच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, खूप सारं कमेंट करा आणि डेली Vlog बघत राहा.
सबस्क्राईब.
त्याचे डेली Vlog येतात ना?
हां, येतात.
येतात, बघत राहा.
येतात, बघत राहा.
अरे मग आता सॉरी, येतात Vlog, मग बघत राहा.
ते हां, बघत राहा. आता तुमच्या भाषेमध्ये बोल.
अच्छा ठीक आहे. त्याचं Vlog डेली येत असतात, तर तुम्ही बघत राहा आणि याला लाईक, भरपूर सारा प्रेम द्या.
प्रेम द्या.
नाही सबस्क्रायबर जाम सर्व वाढवा ना, 100K करून ठेवा ना, सिल्वर प्ले बटन लवकर घेऊन यायला सांगा त्याला.
Thank you, thank you.
नक्की अरे आदिवासी जात वाटते तुझी. अरे मग बंगाली असू दे, मग तुझं आदिवासी वाटतंस. अरे इकडे बघ, अरे लाजतस का?
आमच्या अमन भाऊची अशी मस्ती कोणी ना कोणीतरी करतच असतो. आमचा अमन भाऊ हा फनी आहे, कॉमेडी आहे. अमन, अमन स्माईल, एक बार स्माईल.
सो गाईज, यो आहे Vsquad04 channel, पण आम्ही खोल आम्ही हे करायला घेणार आहोत. काय बरं?
आम्ही सध्या आम्ही हँडल करतोय.
हँडल करणार आहोत हा.
सो गाईज, त्यांचा टेक चालू आहे बॉईज लोकांचा, तर आम्ही असंच बघ करतोय.
तर आणि तुम्हाला त्यांचा डान्स बघत असेल, थांबा जरा, आम्ही दाखवतो.
बघायचं असं
त्यांचं चालू आहे, काही टेक चालू आहे.
टेक चालू आहे त्यांचं, म्हणजे होणार आहे आता चालू.
तर आम्ही हा, तर आम्ही दाखवता, डोंट वरी. आवरा काय नाही, यो दादा आहे, दादा इथं बघ.
<laughs> तिकडे तिकडे तिकडे.
आणि यो दादा ह्याला ओळखत अशीव.
<laughs> सगळे बघितलं ना की चालू असते.
तर अशी मस्ती चालूच असते. सो बघा पुढे कंटिन्यू राहा Vlog मध्ये.
जर अजून मस्ती बघायची असेल तर बघत
हा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा ना सबस्क्राईब पण करा काही.
ना, बेल आयकॉन पण क्लिक करा.
हा, नाही तर बघा बस.
<laughs> बघा बस अशी दाखव.
काही नाही, काही नाही, थांबा, तुम्हाला तुमचं Vsquad04 वाला दाखवते.
हाय देखा, हाय बोला.
फायनली आमची शूट कंप्लीट झालेली आहे आणि आता आम्ही चाललेलो आहेत एकविराईच्या दर्शनाला. दर्शन घेण्यासाठी आम्ही कुठे चाललेले आहेत? मंदिरात चाललेले आहेत. आणि आता आम्ही दर्शन घेण्यासाठी मंदिरात चाललेले आहेत. अमन भाऊ हाय कर. आमची माणसं. मित्रांनो, हा आमचा ब्लॉग तुम्हाला पूर्ण आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि यादच हाय भाई, मंदिरात फोटो.
आता चालले आम्ही घरी लाट खाय.
हे बघा कसे मस्त नाचून धमाल करत आहेत. खूप मजा आली आम्हाला, खूप खूप म्हणजे खूप.
हे बघा आमची शूटची पब्लिक कशी मस्त मस्ती मजा करतात. आम्ही शूटला पण खूप मस्ती केली, मजा केली, पण काही इफेक्ट नाही घेता आले आम्हाला. बघा कसे खूप मस्ती करतात, मस्त खूप मजा आली शूटला आम्हाला.